तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर मंडळी, इथं एवढं आपलं झालं. आता लाईट बी गेली आणि तूर एवढी आहे अजून, लाईट गेली. आता उद्याच. आता ह्याला अजून एकदा उपनायचं. अजून एकदा उपनलं मग आपली डाळ तयार झाली. ती बी चालू आहे तिकडं. काय करते?
ती काढते की बारीक कणी.
बरं, काढ काढ.
ती पिठासारखं एक निघतंय, हे अशी कणी निघती मोठी मोठी, अर्धी अर्धी.
ते पण काढ बाजूला. वर्गीकरण करू चांगलं व्यवस्थित. ह्याला अजून एकदा उपनायचं. उपनलं की मग
ही काही भरून ठेवते म्हणजे ह्याच्या उपना येईल.
गाई बांधल्या आणून. आता आम्हाला अजून मकवान आणायचं आहे त्यांना. म्हणे नामा, बघा बघा, शिकार बघा, शिकार सापडते का बघा कुठं. तर त्यांना मकवान आणू. दावं ठेवलं इकडंच मी काल परवा दिवशी. पुढच्या आंब्याला तर मोहर असा लागलाय की त्याच्याकडे बघत बसा वाटतंय. दावं कुठे ठेवलं मी? इथंच ठेवलं होतं. इकडं आहे का? इकडं आहे. इथं दावा आहे. म्हातारे गायचं खायचं चालू आहे इथं. दावा आपला. खावा खावा. थांबचिंग, मी आणतो. हां, हो, दिवस कल्ला खाली. अर्ध्या एक तासात मावळतोय आता. तर मकवान हे आणून ठेवायचं म्हणे. आणि हे आंब्याचं झाड लावलंय आपण इथं. ह्याला सुद्धा ह्या वर्षी मोहर लागलाय. तर मुंग्या त्या मोहरामधला रस पेते ते. आताशी फुटलाय, निघले ते अर्ध्या अर्ध्या इंचाच्या कुण्या. हे पुढं शेंड दिसते ते मोहरच आहे बघा. तर निघाला अजून एक 4-8 दिवसात सगळा बाहेर. कलमी रोपांचं असं असतं. टाकलं मकवान चिंगीला बी आणि इकडे बी टाकलं म्हाताऱ्या गायला. आता झालं बघा निवांत. आता डोक्यात ही मकवानाचा केर कचरा पडलेला असतो. दिवस बी कल्ला खाली. कोणाचा तरी ऊस पेटावला बाबा, धूर सगळा आभाळा, सगळा धूर. पाचोट तरी पेटवलं असणार आहे. मग चिप्स तळून खाल्लं ती काय भूकमोड झाल्याने झाली.
आता ही होय का? बर, तू ही नीटच करणार आहे का आता? बर. कांदा बघा ना किती भारी दिसते ते.
काय म्हणलं?
कांदा म्हणलं.
चांगलं दिसतं का?
कांदा चांगलं आहे. हे आपलं फुरसुंगी कांदा आहे ना का?
मिक्स आहे.
मिक्स आहे का? तर कसं हो, लाल जरा लालसर बी आहे काय?
लाल पण आहे आणि पांढरा पण.
थोडा फिकट आहे. ह्याच्यामध्ये जी एकदम लाल लाल दिसतोय का ती आहे पावसाळी कांदा.
गुलाबी. पावसाळी कांदा.
आणि एकदम फिकट रंगाचा जी असतो ती फुरसुंगी असतो.
उन्हाळी कांदा म्हणा.
हां, उन्हाळी ते टिकायला चांगला असतो. ह्याच्यामध्ये आता शक्यतो जास्त लाल कांदा दिसतोय मला तर. लाल कांदा जास्त आहे.
जास्त लालच कांदा आहे.
हां, क्वचित एखादा दिसतोय. चला मग, का बसणार आहे इथं?
कुठे जायचं? करायचं नीट नीट कर.
बरं करा मग आता. लाव बल्ब ही तर लावावं लागेल मग.
लावायचं.
आता ही उपनणार आहे का कसं?
कोणतं?
ही खाई.
ही आता भरून ठेवणार आहे. ही भुगा निघलाय, ही पीठ निघलंय, ही गुरांना सारायचं निघलंय. आणि इकडे डाळ आहे.
चालतं. तर मंडळी रात्रीचे वाजले जवळजवळ इथं 7 आता, आणि आपलं डाळ उपणायचं चालू आहे. आता ती डबल उपनली डाळ, तिला आता भरून टाकायला लागली ती. सगळीच घ्यायची का उपणून? का आता स्वयंपाक बनवणार आहे तू?
हा, सगळी. नाही, आता घेते उपणून.
लय उशीर होईल का परत?
अर्धा तास लागल अजून.
परत उद्याच्याला कर आता. उद्याच्याला काय लाईट बी नाही दिवस पाळीची. हा,
ज्वारी काढाय आली. ज्वारी काढत तर पुन्हा मग
ज्वारी आता उद्यापासून चालू करतो की मी काढायला.
पुन्हा लगेचच गहू काढाय येतोय.
हो, गव्हाला तरी महिना लागेल का गव्हाला?
एकाच नाही नाही, आता ऊन वाढायला लागलं, आता पटकन येतं काढायला.
मग बर.
कुठवर बसता ह्यालाच घेत.
तर मंडळी ही जी बल्ब दिसते ते का तुम्हाला, हे काचाचं बल्ब आहे, ते काचाचं. ह्याच्यात कॅमेरा चकमक पण नाही करत, पण जी पांढरं बल्ब असतात का जे घरामध्ये लावतो बघा आपण, तसं चकमक चकमक करतात कॅमेऱ्यात पण. आणि त्याची जी लाईट आहे का ते आपल्या डोळ्यासाठी अजिबात चांगले नाही. जेव्हा लाईट घरी आले का तेव्हा हे असलं बल्ब असायचं, 40चं, 60चं, 100चं. 100चा बल्ब लय मोठा झाला, 60चं बल्ब शक्यतो असायचं. आणि ह्याच्यावर अभ्यास करायला डोळ्याला त्रास होत नाही अजिबात, डोळ्याला शांतता वाटते. पण तुम्ही जर कधी पांढरं बल्ब लावलं ना तर ती बल्ब इतकं बेकार आहे ते की नावच काढ नका. त्याला लाईट कमी लागते, पण ती त्याचा जी प्रकाश आहे का ती डोळ्याला एकदम चांगला नाही. नंतर कमीत कमी अर्धा पाऊण तास लागेल म्हणजे अजून.
लागतंय लागतंय.
चालतंय. तर मंडळी झालं आता जवळजवळ रात्रीचे वाजले आता 8:30 8:45. आता इथनं पुढं स्वयंपाकाची तयारी ती चालू करायला लागली. तर घाई गडबडीत ती करायला लागली डाळीची आमटी. वरणच म्हणा, काय काय जण ह्याला वरणच म्हणते ना ग?
नाही नाही, म्हणणाऱ्यांनी काय सगळ्याला वरणच म्हणताय ती, पण आपल्या खेड्याकडं
मग ही आपली डाळ आहे घरची, ही तुरीची डाळ आणि ही मुगाची डाळ आहे, दोन्ही मिक्स केलेत आपण. ही बारकी अलीकडची.
साली सकट आहे हा ती.
काय म्हणले?
फरक आहे, वरण ही नुसतं वरणच असतं, आमटीला सगळा मसाला येतो.
असं आहे काय?
हा.
बर.
आणि खेड्याकडं दोन दोन दिवसात ना एकदा तरी डाळीची आमटी होती म्हणजे होतीच. मग ते कोणत्याही डाळीची असू द्या, मटकीची असू द्या, मटकीची डाळ भाजून मस्तपैकी फोडणी देऊन कुटून ती आमटी केलेली.
भाजीला काही नसलं की डाळ.
तुरीची हिरवी मिरचीची आमटी, मूग अख्खं भाजून त्यांनी कुटून आमटी शिजवून होतच असतं इकडं.
हां. झालं, धुवून घ्यायचं एकदा.
झालं की. हे थोडं भिजू घातलं का नाही, साल निघून जाते, पण आता आपल्याला वेळ नाही आणि साल पोटात गेलेली चांगलीच.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. राहील चालू गेलं रे.
थोडा भात पण लावते ह्याच्याबरोबर.
भात बी करते आज? बर.
कुकर होईपर्यंत भाकरी होते तर मग वरण.
थंडी बऱ्यापैकी कमी आली आता. आता तरी हाय म्हणजे गारठा सुटतोय अजून बी, आणि पहाटेच्याला बी गारठा असतो. तर इथनं पुढं थंडी कमी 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 होळी झाली की मग पाकच थंडी कमी येते.
तरी पहाटेची गार झुळूक खेड्याकडे राहतेच.
हां, तरी पण पहाटेची गार झुळूक पहाटे तेवढी पाहिजेलच गार झुळूक. रात्रीच्याला लय उकडतं परत परत. आता पुढच्या महिन्यात तर लय उकडणार आहे. आता ज्वारी का.
पहाटे 4 वाजल्यापासून काय, 4 वाजल्यापासून सकाळी 6 वाजता एवढंच बरं वाटतं.
हम्म हम्म हम्म.
पुन्हा पुन्हा ना 7 वाजता सुद्धा ऊन लागतं.
हां, घेतला तांदूळ.
हा.
आपल्याकडे फक्त तांदूळच पिकत नाही. माझी इच्छा होती की तांदूळ पिकवायचे, पण ह्याला तर पाखरं इथं ठेवणारच नाही ते तांदळाला. कारण की मी बघतोय कोकणामधलं, तर कोकणामध्ये सुद्धा काय होतंय की ज्याचं तांदूळ सुरुवातीला येतात का, तर त्यांना त्यांना सुद्धा पाखरं इतकी त्रास देते ती. मग मी विचार करतोय आमच्या भागात तर काय व्हायचं, तर नाही जुळणार नाही ते खेळ. जिकडं जी धानी करतात का त्या भागात तीच करावं. म्हणजे एका टायमाला सगळ्याचं आलं की पाखरं काय ताप देत नाही ते. आता ह्या भागातच बघा की ह्या भागात सगळं शिवार ज्वारी असायची, आता कोणी ज्वारी करत नाही, पाखरं ताप द्यायला लागलेले आहे. आम्हाला बी खायपुरते ठेवते ते का नाही ते शेवटपत्र काय माहिती, इतकी इतकी ताप द्यायला लागले.
ज्वारी मिळणार नाही बरं का सध्या तरी.
नाही ना? कसलं मीठ आहे का ते साधं आहे का आपलं?
साधच आहे.
सेंधव मीठ आहे ना आपल्याकडं?
हाय, पण खडा आहेत आता ते बारीक केलेले.
बारीक करून घ्यायचं ते. सेंधव मीठ चांगलं बरं का.
बदल असतो सारखा सारखा.
समुद्री मिठापेक्षा सेंधव मीठ चांगलं. तसं पाच विष मानलं गेलेलं आहे ते. एकतर मीठ, साखर, अजून काय मैदा, रिफाईंड तेल आणि अजून काहीतरी बाबा, अजून काहीतरी आहे. पाच पाच पदार्थ टाळा. साखर तर खरं एक सांगायचं राहिलं तुम्हाला सांगतो, आजकाल लोकांना कंबरदुखी, मणक्याचं इतकं त्रास चालू झाले ते खाण्यामध्येच काहीतरी गडबड आहे हो.
साखर.
साखर म्हणते ती तसं, पण आता नेमकं काय कशामुळे होतं आहे असं ते समजा नाही.
साखर साखरच साखरच.
लावला कुकर तर लावून झाला इथं. तर मंडळी, या सगळ्यांनी जेवायला ज्वारीची भाकर आणि तुरीच्या डाळीचं आणि मुगाच्या डाळीचं आमटी, वरण नाही.
आमटी. तोंडी लावायला शेंगा, भेंडी.
ही भेंडी आहे का?
भेंडी भेंडी.
बर, कुठनं आणली भेंडी, का घरचीच आहे?
भेंडी केली. इतकी कवळी होती की प्लेट भरून घेतलेली ना, चिमूटभरच झाली.
बर बर बर. हाय, जरा गार वाटायला लागले बाहेर आता. बाहेर गेलतो मगाशी मी, तर गार वाट. कशी झाली भाजी?
मस्त झाली.
नाही, चांगलं झाली आमटी भेंडी.
बस झाले ना? तर मंडळी, सगळ्यांनी जेवायला आता मस्तपैकी जेवण करून घेतो आणि परत बोलू आपण जरा निवांत. तर जे मंडळी, जेवण ही झाले. आता कांदा सगळं ते कॅरेटमध्ये बी आहे इकडं. किती दिवस जाईल आपल्याला?
आता पुढचा आपला घरचा कांदा असतो.
पुढं काय लावलेला आहे काय आता सध्याला आहे?
नाही लावलेला पण.
वर्षभर जाईल काय?
जाते की.
जाईल?
बाहेर आहे की अजून एक वेळ आपली काढायची.
आहे का?
हम्म.
बरं. लाल कांदा नाही, ह्याच्यात फुरसुंगी बी आहे. ही फिकट काय मला ओळखू दे ना. हा, ही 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 फुरसुंगी ही. ह्याच्यात तुम्हाला बाकीच्यांमध्ये फरक, ही जरा फिकट आहे, बाकीचं लाल आहे जरा. मग आधी लाल लालच घ्यायचं, मग परत हां,
येईल तसा हातात खायचा. येईल हातात तसा खायचा. ही एक एक जणाला फोडायचा म्हणल्यावर वरचा काढायचा.
बारका आणि भाजीला म्हणलं तर मोठा.
हम्म. मोठा.
बरं. तर मंडळी, प्रपंचाला लय लागते, कांदा लागतोय, लसूण लागतोय, भाजीपाला सगळं सगळं सगळं. आता तर बरीच ज्योतिषकार सांगायला लागलेले ते की लय मोठा <clears throat> लय मोठा विध्वंस होणार आहे, युद्ध चालू होणार आहे, महामारी येणार आहे.
मग आता सांगायला लागले ते. मग काय माहीत आता खरं काय आणि खोटं काय, काय होतंय काय नाही. कोरोनापेक्षा बेकार महामारी येणार आहे असं म्हणून सांगायला लागले ते. मी तर विचार करतोय कोरोनासारखं जर झालं तर परत घरात बसायची बारी येते का काय काय माहिती. तसं रानातल्या लोकांना इकडं तिकडं जायला येते, फिरायला येते, पण शहरातल्या लोकांना कुठं जायला येत नाही, फिरायला येत नाही, काय नाही. लयच अवघड आहे. आहे का नाही?
मग काय.
चला, जसं असेल तसं असेल. ज्यांच्याकडे भरपूर <clears throat> पैसा पाणी आहे ती लोक जमिनी घ्यायला लागले ती कुठं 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 कुठं, कारण की शेत असावं आपल्याला, शेतात घर असावं, फार्म हाऊस असावं. आपलं सुद्धा ही फार्म हाऊसच आहे आपलं एक प्रकारचं.
मग काय.
शेतामध्ये घर असलं की जरा बरं असतं, शांत जरा निवांत राहतं माणूस.
कोरोनाच्या काळात शहरातल्या माणसांना घराच्या बाहेर निघता येत नव्हतं.
हां
आपण सगळ्या रानात फिरत होतो.
हां, तेच की. इकडं तिकडं इकडं ते काय, गावात जात नव्हतो आपण.
फक्त गावात जायला येत नव्हतं आपल्या.
गावात गेलं तरी काय, गावात तर काय कोण.
आपल्या खेडेगावात सुद्धा गंमत काय व्हायची माहितीये का?
हां,
पारावर देवळानी अशी माणसं बसायची.
माणसं बसायची की
अचानक दुपारच्या पारात किंवा सकाळच्या 9-10 वाजता पोलीस गाडी आली, <laughs> माणसांना पळायला जागा पुरत नसायची.
फरार. हां. पोलीस बसून देत नसायचे ना. पण काय माणूस किती वेळ राहून, माणूस राहून राहून किती वेळ राहणार आहे एका जाग्याला, एका जाग्याला किती वेळ राहणार आहे माणूस, ह्याची लय मोठी अडचण आहे.
त्यांच्या त्यांच्या कर्तव्याची का ही
जरी बसला तरी कसं काय शक्य नाही. तर काय नाही, बघू आता काय होतंय ते. एका ज्योतिषकाराने सांगितलं विमान अपघात होईल, तर विमान अपघात झालं. परत अजून काल परवा अजून एक झाला कर्नाटकमध्ये, ते विमान असं पालतच पडलं. बरं काय बहुतेक नसेल काय झालं बरं का कुणाला, नाही झाले काय, पण पडलं ना त्या तडाख्यात स्फोट बी होतो विमानाचा.
जीवितहानी नाही काय झाली.
बघायला मिळेल आता. पण तुम्हाला सांगतो बरं का, <clears throat> जी काय आता ही माझ्या वयाची किंवा थोडंफार 5-10 वर्षांनी आगमागं आहे ती का, त्यांना बऱ्याच सुखसुविधा आल्या त्यांच्या जीवनामध्ये. आणि मला वाटते विनाशसुद्धा बघायला मिळतोय का काय काय माहिती, पण विनाश लय भयानक असणार आहे बरं का जर आला तर विनाश. कारण की महापूर येते ते, भूकंप होते ते, सुनामी आली तर कसलं बेकार होणार आहे. असं नुसतं मनात जरी आणलं तरी बेकार वाटतं.
काय महापूर आपल्या इकडे कसला आला होता यंदा, असा कुठं ज्या भागात पाणी प्यायला नाही तिकडं पूर आलं.
हो, लय पूर आलता, पूर आला. तर चालेल मंडळी, लय बी नका चिंतन करू, परमेश्वराचं चिंतन करा. आपण स्वतः कोण आहे हे जाणून घ्या. आपल्यामध्येच ईश्वर आहे, प्रत्येक जीवामध्ये ईश्वर आहे आणि प्रत्येक जीव हा अव्यक्त ब्रह्म आहे.
आणि त्या ब्रह्मा तिथपर्यंत पोचणं आपलं जीवनाचं परम उद्दिष्ट असावं, हे लक्षात घ्या. प्रत्येकामध्ये ईश्वर आहे ही सुद्धा भावना मनामध्ये ठेवा, तरच जे पिंडात आहे तेच ब्रह्मांडात आहे, एवढं लक्षात ठेवा फक्त सूत्र, आणि तुम्हाला सहजासहजी सगळी कोडी उलगडायला चालू होते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.